महाराष्ट्र राज्य फार्मसी काउन्सिलिंगच्या निवडणूक प्रक्रियेत आरोप प्रत्यारोपाच्या फेरी काही संपायचे नाव घेत नाही. नाशिक जिल्हा केमिस्ट संघटनेच्या निवेदनानंतर आता परिवर्तन पॅनलकडून विरोधकांच्या कृत्याचा निषेध व्यक्त करत त्यांना न्यायालयीन मार्गाने उत्तर देण्याची तयारी दर्शवली असून विविध मुद्द्यांवर प्रकाशझोत टाकत परिवर्तन पॅनलचे धनंजय खडगीर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांना थेट न्यायालयीन आव्हान देत चाललेल्या चुकीच्या प्रकाराला एक प्रकारे आव्हान दिले आहे.
आज सिन्नरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये संतोष मुटकुळे साहेबांना मी आज भेट दिली. त्यांना सगळे सविस्तर प्रकार विचारला, आत्तापर्यंत काय काय गोष्टी घडल्यात. आज जवळपास एकोणावीस दिल दिवस झाले असून कुठल्याही प्रकारे एफ आय आर दाखल झालेली नाही. तर दुसरे रस्ता म्हणजे आज मी न्यायालयात न्याय मागण्यासाठी धाव घेतलेली असून ह्या विषयावर आम्ही न्यायालयात आज याचिका दाखल केलेली आहे. मला नक्कीच न्याय प्रविष्टावर विश्वास आहे आणि तिथून आम्हाला न्याय मिळणारच. मित्रांनो, सांगायचं झालं तर ही मतपत्रिका कुठल्याही प्रकारे सील केलेल्या नव्हत्या. सगळ्या मतपत्रिका कोऱ्या होत्या. मतदारांनी कोऱ्या मतपत्रिका कोणाच्या हातात देणं कितपत गुन्हा आहे, हे संविधानाचं उल्लंघन आहे आणि त्या उल्लंघन केल्यामुळे यांना काय शासन होईल हे वेळेस ठरवेल. आपण काल परवा काही गोष्टी ऐकण्यात आल्या होत्या की मतपत्रिका आम्ही देऊ शकतो, मतपत्रिका कोणाच्या ताब्यात दिल्या होत्या. मतदान हे आपलं स्वतःचा हक्क आहे, ते हक्क आपण स्वतः बजवायचा आहे. ते मतपत्रिका सील्ड करून दुसऱ्याच्या हातात दिलं तर चालतं, पण हे सर्व मतपत्रिका, काही मतपत्रिका जे वोट केलेले होते ते उघड्या मतपत्रिका आहेत आणि जे सील्ड मतपत्रिका आहेत त्या कोऱ्या मतपत्रिका सापडलेल्या आहेत. हा संपूर्ण गुन्हा दाख आहे आणि ह्या गुन्ह्याचा उघडकीस आणण्याचं काम आम्ही करत आहोत. परिवर्तन पॅनलने खऱ्या अर्थाने परिवर्तन घडवलेलं आहे. माझ्या फार्मासिस्ट बंधूंना फार्मसी काउन्सिलचं इलेक्शन काय आहे हे समजून सांगण्यासाठी परिवर्तन पॅनल समोर येऊन यांना आज दारोदार रस्त्यावर पळवायचं काम केलेलं आहे. मित्रांनो, इथून मागचे फार्मसी काउन्सिलचं इलेक्शन हे कुठल्याही प्रकारे जाणून येत नव्हतं, माहिती होत नव्हती, पण ह्या एकट्या परिवर्तन पॅनलने, धनंजय खाडगीरने ह्या संपूर्ण लोकांना पळवलं. त्याचसोबत आमच्यासोबत बचाव पॅनल, संकल्प पॅनल आणि प्रगती पॅनल हेही उतरल्यानंतर हे पॅनल सगळे उतरल्यामुळे आज विरोधकांना पळती भुई थोडीशी झालेली आहे आणि ते यांचे शब्द असे सटकते आणि त्यांच्या शब्दावरचा तोल संतुलन हो राहिलेला नाही आणि त्यामुळे हे आता काहीतरी एक पळवाट शोधायचे म्हणून एक निवेदन वगैरे ह्या सगळ्या प्रक्रिया चालू आहेत, पण न्यायालयावर भरोसा आहे, न्यायालयाला माहिती आहे की हे मतपत्रिका कोऱ्या देणं कितपत गुन्हा आहे. ह्यामध्ये मतदार पण गुन्हेगार ठरतो आणि त्याचबरोबर ज्याच्याकडे मतपत्रिका कोऱ्या सापडल्या तोही गुन्हेगार. ज्या मतपत्रिका उघड्या पद्धतीने जे मतदान व्यवस्थितपणे मतपत्रिका सील नव्हतं झालेल्या उघड्या मतपत्रिका जे आहेत वोटिंग केलेले तेही तेवढेच गुन्हेगार. ज्या मतदारांनी त्यांच्या ताब्यात जर मतपत्रिका दिल्या असेल तर कोर्ट त्यांना शासन दिल्याशिवाय राहणार नाही आणि परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही जिंकलो किंवा हरलो यात आम्हाला दुःख नाही, पण त्याच वेळेस आमची जीत होती ज्यावेळेस आम्ही तुम्हाला रस्त्यावर उतरवलं आणि फार्मसिस्ट काय आहे हे सांगण्यात आलं, त्यावेळेस खऱ्या अर्थाने परिवर्तन घडलं. मित्रांनो, वाट बघतोय मी ह्या न्यायाची आणि न्याय नक्कीच मिळणार आहे. कोणी कितीही दाबायचा प्रयत्न केला तर हे दाबलं जाणार नाही, याला नक्कीच न्याय मिळणार आहे. चला तर परिवर्तन घडवूया.